उदगीरचा दूध भुकटी प्रकल्प चालू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे. उदगीर येथील बंद पडलेला शासकीय दूध भुकटी प्रकल्प चालू करून परिसरातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी संघर्ष समितीने मुंबई ते दिल्लीपर्यंत सतत पाठपुरावा केला. उदगीरचा दूध भुकटी प्रकल्प सुरू झाल्यास याचा पूर्ण मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. उदगीरच्या दूध भुकटी संदर्भात खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या उपस्थितीत आशिष पाटील राजूरकर यांच्या निवासस्थानी बैठक घेण्यात आली. या बैठकीत संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उदगीरचा दूध भुकटी प्रकल्प सुरू करण्यासाठी विनंती केली असता खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी दूध भुकटी प्रकल्प चालू करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दुग्ध विकास मंत्री यांची भेट घेऊन प्रयत्न करणार असल्याचे बोलताना सांगितले. यावेळी संघर्ष समितीचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते.